बाजारात गौरी गणपतीसाठी लागणारे कापसाचे वस्त्रमाळ हे बरेच पद्धतीने, बरेच आकाराने आणि छान छान असे मिळतात. पण आज आपण घरच्या घरी अगदी कमी वेळेत असे मस्त असे हे कापसाचे वस्त्रमाळ म्हणजेच कापसाची कंठी बनवणार आहोत. अगदी साधे वस्त्रमाळ जर कसे बनवायचे त्यापासून मी इथं आज तुम्हाला सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, यम्मी कुकिंग विथ पूजामध्ये आपले स्वागत आहे. इथं आपण कापूस, पाणी आणि कुंकू हे एवढंच घेतलेलं आहे. हा कापूस आपण मेडिकलचा न वापरता जिथं पूजा साहित्य वगैरे मिळतं दुकानात, त्या दुकानात जो कापूस मिळतो तोच आपल्याला इथं कापूस वापरायचा आहे. हा कापूस वापरताना अगदी मऊ असावा. आता कापसाची साधी वस्त्रमाळ बनवून घेऊया. त्यासाठी इथं दाखवल्याप्रमाणे जी बोटं वापरायची आहेत ती वापरायची आहेत आपल्याला आणि हळूवारपणे इथं कापसाला आपल्याला सैल करून घ्यायचं आहे आणि पाण्याचा हात लावून आपल्याला त्याची गाठ बनवायची आहे. असं आपल्याला करायचं आहे. हलकासा पाण्याचा हात लावला ना त्याची गाठ आहे ना कापसाची ती आपोआप मस्त बनली जाते. हळूवारपणे कापसाला पकडायचं आहे, जास्त ताणू नका, नाहीतर मग कापूस आहे तो जास्त ताणला जातो. अगदी ह हलक्या हातानं हे आपल्याला गाठी बनवून घ्यायच्या आहेत. इथं व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपण ही अशी कापसाची साधी वस्त्रमाळ पहिल्यांदा बनवून घेणार आहोत. हे बघा, याप्रमाणे आपण ही वस्त्रमाळ अशी छान अशी एकसारखी आकारानं बनवून घेतलेली आहे. आता याला आपण कुंकू लावून घ्यायचं आहे. वस्त्रमाळ ही पांढरी न ठेवता हलकंसं कुंकू किंवा गंध किंवा हळद कुंकूचं पाणी लावलं तरी पण चालेल. असं हे प्रत्येक आपण कुठल्याही देवाला घालताना वस्त्रमाळ ही पांढरी न वापरता अशी ही हळद कुंकू लावलेली वस्त्रमाळ वापरावी. आता सर्व या वस्त्रमाळेला आपण जिथं गाठी बांधल्या होत्या तिथं आपल्याला इथं हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. हे बघा, इथं छान असं हे सगळं मी लावून घेतलेलं आहे. आता याच वस्त्रमाळाची आपण छान असा एक मस्त असा कापसाचा हार बनवणार आहोत, म्हणजेच कंठी बनवणार आहोत. आता इथं आपल्याला जास्त फेविकॉल वगैरे यूज नाही करता अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने दाखवते. एक आता इथं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला याची फुलं बनवून घ्यायची आहेत. तर अगदी साध्या पद्धतीने दाखवत आहे.
एक आपल्याला गाठ आहे, पहिली गाठ आहे ती सोडायची आहे. त्याच्यानंतर त्याला पिळी घालून असं हे फूल बनवून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे जी फूल झाल्यानंतर जी पहिली गाठ आहे त्याच गाठीला आपल्याला एक राऊंड बनवून दुसरीकडनं उजव्या हातानं पण परत एक राऊंड बनवायचा आहे. याप्रमाणे इथं अशी आपल्याला फुलं कणवून घ्यायची आहेत. ह्याला अजिबात वेळ लागत नाही, एक दहा मिनिटात हे अशी फुलं बनली जातात. फक्त लक्षात ठेवा, आपल्याला मध्ये गॅप सोडायचा नाही आहे. आपल्याला एक एक झालं की फूल त्या त्याचं जी गाठ आहे त्याच गाठीला आपल्याला राऊंड तो बनवून घ्यायचा आहे. इथं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला अशी ही फुलं बनवून घ्यायची आहेत. आता जिथं आपण ह्या वस्त्रमाळेला पिळा घातलेला आहे तो पिळा आहे तो निघू नये यासाठी इथं मी टिकलीचा वापर करते. इथं मी सहा नंबरची ही अशी टिकली घेतलेली आहे. आता त्याचं कवर काढून आपल्याला जिथं आपण पिळा घातलेला आहे तिथं चिटकून द्यायचा आहे, जेणेकरून तो पिळा आहे तो निघणार नाही यासाठी. आणि दिसायलाही हे खूप छान सुंदर असं दिसतं, उठावदार दिसतं मेन म्हणजे. तर ह्या जागी तुम्ही कोणत्याही आकाराची टिकली इथं यूज करू शकता किंवा ह्या जागी हल्ली वेगवेगळ्या आकाराच्या वेगवेगळ्या कलरच्या अशा टिकल्या मिळतात, त्यात पण तुम्ही इथं यूज करू शकता. फक्त याचंच आपल्याला की म्हणजे ह्याची जी आपण गाठ बसवलेली आहे ती निघू नये यासाठी इथं मी टिकलीचा वापर करत आहे. आता या पद्धतीनं इकडच्या एका बाजूची मी सात अशी फुलं तयार करून घेतलेली आहेत. इथं बघू शकता छान अशी ही दिसायला पण खूप छान दिसतात. सात फुलं तयार झाल्यानंतर इथं एक आहे तो धागा आपल्याला जी गाठ आपण बसवलेली आहे ती झाल्यानंतर फूल झाल्यानंतर इथं दोन आपल्याला हे मस्त सोडायची आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला तिसऱ्या जी गाठ बसवलेली आहे तिथं आपल्याला हा पिळा घालून घ्यायचा आहे. म्हणजे तिथं आपल्याला ते फूल तयार करायचं आहे. म्हणजे हार आहे तो मध्यभागी येण्यासाठी आपल्याला इथं दोन आहे ते वस्त्रमाळ ते सोडून घ्यायचे आहे. का इथं दाखवल्याप्रमाणे इथं दोन फु ते वस्त्र आहे ते सोडून आपल्याला तिसऱ्या गाठीला फूल तयार करायचं आहे. याप्रमाणे आपण आता दुसरी बाजू हाराची आहे ती करून घेणार आहोत.
इथं बघू शकता, अगदी सहजतेने पाठीमागं आपण चिटकवल्यामुळे आपल्याला तो पटकन उचलता येतो किंवा तो असा नीट पकडला जातो. इवन तो गणपतीला घालताना सुद्धा तो अगदी सहजतेने आपण घालता येईल. इथं मस्त असा आपला हा हार तयार झालेला आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कॉमेंट करून सांगा आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.